नमस्कार, मी आहे वैष्णवी. तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaishnavi Mayekar. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्याच्या तयारीसाठी आतापासूनच आपल्याला लागायला हवं ना, म्हणूनच मी कापडाचं केळीचं पान बनवलं आहे, ज्याच्यावरती मला गणपती बाप्पासमोर फ्रुट्स ठेवता येतील. हे बनवणं अगदी सोपं आहे. यासाठी तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असेल किंवा तुमच्याकडे ग्रीन कलरचं कोणतं कापड असेल, त्याच्यापासून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे घरच्या घरी बनवू शकता. ते कसं बनवायचं याची प्रोसिजर आपण पुढे बघूया. सगळ्यात आधी मी डबल कापड घेतलं.
कसं वाटलं तुम्हाला कापडापासून बनवलेलं केळीचं पान हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर माझा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल राहिला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.